तुळशीची पूजा गाव लागे कामोकाजा. झाली तुळशीची पूजा गाव लागे कामोकाजा.
गाव लागे कामोकाजा, गाव लागे कामोकाजा.
झाली तुळशीची पूजा गाव लागे कामोकाजा. दुरितांना पुण्याईचा मिळाला उजाळा. दुरितांना पुण्याईचा मिळाला उजाळा.
सूर्यदेव आला, सूर्यदेव आला, सूर्यदेव आला, सूर्यदेव आला.
सूर्यदेव आला, सूर्यदेव आला, सूर्यदेव आला, सूर्यदेव आला. लाली पहाट सोने मोहरली, मनी गुलाब लाजली. गवळ्याच्या नारी शृंगार करुणी चालल्या मथुरेच्या बाजारी. गवळ्याच्या आम्ही पोरी, गवळ्याच्या आम्ही नारी, गवळ्याच्या आम्ही पोरी, गवळ्याच्या आम्ही नारी.
आम्ही पोरे, गवळ्याच्या आम्ही नारी, गवळ्याच्या आम्ही पोरे, गवळ्याच्या आम्ही नारी.
रवी किरणांची लाली पहाट सोनेरी जागली, नवबिंदूनी मोहरली, मनी गुलाबी. आत आली हवा म्हणून तडी लागली दाराला.
इकडून सुटला वादळ, लाग तुम्ही रस्त्याला.
कालपासून विचार होता मला जाण्या बाजारी, दया दुधाचे माठ भरून गेली मी माडीवरी.
गेले मी माडीवरी, गेले मी माडीवरी.
कालपासून विचार होता माझा गाण्या बाजारी, दया दुधाचे माठ भरून ठेविले मी माडीवरी. तो नंदाचा काना दूध दही खाऊनी, तो नंदाचा काना दूध दही खाऊनी, अग त्याच कारण सांगत होते म्हणून वेळ झाला. इकडून सुटलं वादळ, लागा तुम्ही रस्त्याला, बिगी बिगी येते मी संगतीला, ही गवळी मावशी जोडीला, बिगी बिगी येते मी संगतीला, ही गवळी मावशी जोडीला.
आज आली हवा म्हणून कडी लावेली दाराला. आज आली हवा म्हणून कडी लावेली दाराला. इकडून सुटला वादळ, लागा तुम्ही रस्त्याला, बिगी बिगी येते मी संगतीला, ही गवळी मावशी जोडीला. बिगी बिगी येते मी संगतीला, ही गवळी मावशी जोडीला.
बिगी बिगी येते मी संगतीला, ही गवळी मावशी जोडीला. बिगी बिगी येते मी संगतीला, ही गवळी मावशी जोडीला.
बिगी बिगी येते मी संगतीला, ही गवळी मावशी जोडीला.
सजली गवळण उभोली, साज शृंगाराने नटली. सजली गवळण उभोली, साज शृंगाराने नटली. बिगी बिगी येत मिळोनी, जाऊ बाजारी काना वाटेवरी.
गवळ्याच्या आली पोरी, गवळ्याच्या आली.
आला जाताना तुला लढीवाला कंठदासी.
मी दुःखाचा बांधून शेला गाठी, जपले तुझ ओटी पोटी. मी दुःखाचा बांधून शेला गाठी, जपले तुझ ओटी पोटी. मी गाताना गीत तुला दिवाळा, आकंठ दाटून आला, आकंठ दाटून आला. चल चल माझ्या लाडक्या तू बाळा, माझ्या बाळा, माझ्या बाळा. चल चल माझ्या लाडक्या तू बाळा, माझ्या बाळा, सुकुमारा. चल चल माझ्या लाडक्या तू बाळा, बाळा, सुकुमारा. चल चल माझ्या लाडक्या तू बाळा, माझ्या बाळा, सुकुमारा.
अरे घे मेला, वला गेला सगळा. घे इथून. आता वला करतोय काकाच्या, वला करतोय.
तुझ्या नशिबी.
कसे धनधान्याने संपन्नित झालेले आहे आणि अशा नगरीचे हे शिपाई पहारा करायचं सोडून झोपा काढतायत. काहीच हरकत नाही, आता त्यांची खबर घेतो. महाराजांच्या चरणी नमस्कार असो.
वायतोय वायतोय, आशीर्वाद असो.
महाराजांच्या चरणी नमस्कार असो. अजूनही त्यांची झोप उडत नाहीये. आता काहीच हरकत नाही, यांची खबर आता घ्यावीच लागेल. शिपाई, महाराजांच्या चरणी साष्टांग नमस्कार असो. हरामखोर, पहारा करायचं सोडून झोपा काढतायत. त्याला दुसरा प्रसाद द्यावा लागेल वाटतं. महाराजांच्या चरणी साष्टांग नमस्कार असो. उठ हरामखोर.
अरे मेल्या पडशील इकडे ये जरा, ये इकडे.
पहारा करायचं सोडून झोपा काढत बसले.
महाराज, झोपा नव्हतो, पहाराच करत होतो.
असा पहारा करताय तुम्ही?
महाराज, आमच्यात तसाच आहे.
मथुरे नगरचे शिपाई असे असतात का?
महाराज, आम्हाला जागता पहारा ठेवायला सांगितला. आम्ही जागेपणी झोपत होतो.
पहारा तुमचा जागता ठेवा.
होय महाराज, जशी आपली आज्ञा.
शिपाई, आज मी किती आनंदी आनंदात आहे.
आज मी किती आनंदी आनंद.
शिपाई, वसुदेव देवकी यांचा विवाह तर फार मोठ्या थाटामाटात पार पडला.
अरे दुष्ट कंसा, थांब थांब. अरे दुष्ट कंसा, थांब थांब. तू वसुदेव देवकीचा विवाह मोठ्या थाटामाटाने पार पाडलास, पण देवकीच्या पोटी जो आठवा पुत्र जन्माला येईल तोच.
आणि अशा प्रकारे मित्रांनो, दत्तगुरुरायांचं साजिरं गोजिरं दत्तजयंतीच्या दिवशी दिसणारं हे सुंदर असं रूप आपण पाहू शकता. अगदी सगळे लोक भक्तिभावाने एकत्र झाले होते, एकत्र जमले होते. आणि तत्पूर्वी तुम्ही पाहिला होता तो दत्तजयंतीच्या दिवशी नमन हा कार्यक्रम. नमन हा एक लोककलेचा प्रकार आहे आणि भक्तिभावात पार पडलेले अशी नमन आणि इतर दत्त गुरूंच्या जयंतीनिमित्त पालखीची मिरवणूक.
शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.